रेशनधारकांसाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी आलेली आहे. रेशन कार्डवर मिळणारे मोफत धान्य, गहू व तांदूळ 1 सप्टेंबरपासून सरकारच्या आदेशानुसार बंद करण्यात आले आहे. सरकारच्या माध्यमातून पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांची पडताळणी करण्यात येणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्यामुळे आता 60 लाख रेशन कार्ड धारक आता अपात्र केले जाणार आहेत. त्यांना आता पुढील 5 वर्षे मोफत गहू व तांदूळ मिळणार नाही, अशी अपडेट आता समोर आलेली आहे. लाखो रेशनधारक असे सापडले आहेत जे बोगस पद्धतीने आतापर्यंत मागील 5 वर्षे त्यांनी मोफतपणे धान्य घेतलेलं आहे. त्यामुळे केसरी व पिवळे रेशन कार्ड धारकांना हे 5 कागदपत्रे जमा करण्यास सरकारने सांगितलं आहे. जे पिवळे व केसरी रेशन कार्ड धारक ही 5 कागदपत्रे जमा करणार नाहीत त्यांना आता 1 सप्टेंबरपासून मोफत धान्याचा लाभ घेता येणार नाही, अशी बातमी सरकारच्या माध्यमातून तातडीने देण्यात आलेली आहे. तुम्हा सगळ्यांना वाटत असेल 5 कागदपत्रे सरकार का घेणार आहे, हे देखील तुम्हाला सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही 5 कागदपत्रे दिली तरच तुम्ही Maharashtra राज्याचे रहिवासी आहात आणि पिवळ्या व केसरी रेशन कार्डसाठी तुम्ही पात्र आहात असे सरकारला समजून येईल. यामुळे सरकारने अर्जंटमध्ये सूचना जारी केली आहे. तातडीने तुम्हाला आता ही 5 कागदपत्रे ration दुकानामध्ये जमा करायची आहेत. जे रेशनधारक ही कागदपत्रे जमा करणार नाहीत त्यांना आता 1 सप्टेंबरपासून मोफत गहू व तांदूळ याचा लाभ सरकार आता देणार नाही. कारण तुम्हालाही माहीत आहे, बोगस पद्धतीने गहू तांदूळ लाभ घेतलेल्या यादीत तुमचं नाव ढकललं तर तुम्हाला पुढील 5 वर्षे तांदळाचा एक दाणासुद्धा देणार नाही, असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. कारण जवळपास 60 लाख रेशनधारक बोगस पद्धतीने गहू व तांदूळ मागील 5 वर्षापासून घेत आहेत असे सापडलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे 5 वर्ष मोफत धान्याचा लाभ घेण्यासाठी ही 5 कागदपत्रे जमा करायची आहेत असे सरकारकडून सांगण्यात आलं आहे. तुम्हाला पण माहिती आहे, आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यात कोणत्याही रेशन धारकाला त्रास होऊ नये म्हणून सरकारने तुमची काळजी घेतली होती. म्हणजे तुम्हाला 3 महिन्याचे गहू व तांदूळ सरकारने एकत्रपणे दिलं होतं. परंतु आता 3 महिन्यानंतर म्हणजेच सप्टेंबर महिना मोफत धान्य देण्यासाठी सरकारने ही 5 नवीन कागदपत्रांची मागणी केली आहे. या 5 नवीन कागदपत्रापैकी 3 कागदपत्रे जुनी आहेत, परंतु त्यामध्ये दुरुस्ती करायला सांगितलं आहे आणि शेवटची 2 कागदपत्रे नवीन सांगितले आहेत. त्यामुळे ही नवीन 2 कागदपत्रे जे जे रेशनधारक त्या ठिकाणी द्यायला विसरतील त्यांना मोफत गहू आणि तांदूळ याचा लाभ दिला जाणार नाही. काळजीपूर्वक बघा कोणती 5 कागदपत्रे आहेत. रेशनधारक मित्रांनो, आता ही 5 कागदपत्रे घ्यायचं मुख्य कारण हे सुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. ती म्हणजे तुमची आता पडताळणी होणार आहे आणि इथून पुढे खरोखरच जे नागरिक गरीब आहेत, जे गरजू आहेत त्यांनाच इथून पुढे मोफत गहू आणि तांदूळ याचा लाभ मिळणार आहे. बाकीच्या नागरिकांचे रेशन कार्ड जप्त करून त्यावर कारवाईसुद्धा करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे मागील 5 वर्ष झालं पात्र नसताना सुद्धा त्या ठिकाणी मोफत गहू आणि तांदळाचा लाभ घेतला आहे. त्यामुळे रेशन कार्ड धारकांची पडताळणी करण्यात येणार आहे. तुम्ही आत्ताच बातमी पाहिलेली आहे. रेशन धारकांची पडताळणी करून अनेक रेशन कार्ड धारकांना रेशन कार्ड जप्त करण्यात येणार आहे. बघा, सरकार 5 नवीन कागदपत्र मागवले आहेत. काही नागरिकांनी 3 महिन्याचं गहू आणि तांदूळ एकत्रितपणे अनेक रेशन धारकांना दिलं होतं. तर अनेक रेशन धारकांनी काय केलं, एवढं भरपूर गहू तांदूळ घरात काय करायचं ठेवून, असं समजून अनेक नागरिकांनी गहू आणि तांदूळ सरकारचे घेऊन विकलेलं आहे असं सरकारला समजलं आहे. मग जेव्हा अन्न व नागरी पुरवठा विभागाला हे गहू आणि तांदूळ विकताना नागरिक जेव्हा सापडले त्यावेळी त्यांनी कारवाई केली आणि सरकारला बातमी अर्जंटमध्ये दिली. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून एक GR काढण्यात आला आणि सर्व रेशनधारकांना नवीन 5 कागदपत्रे जमा करण्यास सांगितलं आहे. जे जे रेशनधारक ही नवीन कागदपत्रे देणार नाहीत इथून पुढे गहू व तांदूळ हे बंद होणार आहे. तुम्ही ही 5 कागदपत्रे कोणती आहेत हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका आणि अशाच प्रकारची माहिती पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. अनेक अनेक रेशन कार्ड धारकांनी गहू व तांदूळ बाहेर बाजारात जाऊन विकल्याचं सरकारला समजलं. त्यावेळेस ही आता चोरी होऊ नये म्हणून ही 5 नवीन कागदपत्रे सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचं सांगितलं आहे. अन्न व पुरवठा विभागाच्या माध्यमातून अनेक रेशन कार्ड धारकावर काय कारवाईसुद्धा होणार आहे. मग तुम्ही म्हणाल की कारवाई का होणार आहे, तर बघा, कारवाई होण्याचं कारण सांगितलं आहे. मागील 5 वर्षात काही रेशनधारक असेही सापडले आहेत, त्यांनी पात्र नसताना सुद्धा त्यांच्या घरामध्ये गाडी असताना, 4 व्हीलर गाडी आहे, बंगला असताना सुद्धा अशा रेशन कार्ड धारकांनी मोफतपणे सरकारचा लाभ घेतला आहे. सरकार काय म्हणते, ज्याचे उत्पन्न कमी आहे त्यांनाच केसरी व पिवळे रेशन कार्ड आम्ही देतो. परंतु आता काय आहे, भरपूर रेशन कार्ड धारक सावकार आहेत तरी पण गहू व तांदळाचा लाभ घेतात. आता सरकारने त्यांच्यावर कारवाई करायचं ठरवलं आहे. तुम्ही श्रीमंत आहात पण लाभ का घेता, अशा प्रकारचा सरकार त्या ठिकाणी सांगितलं आहे. आता बघा, तुमच्या घरामध्ये जर चारचाकी गाडी असेल तुम्हाला हा लाभ भेटणार नाही. आता इथून पुढे कायमचं बंद केलं जाणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये सरकारी सेवेमध्ये घरातील एखादा व्यक्ती असेल, म्हणजे तुमचा मुलगा पोलीस किंवा आर्मीमध्ये असेल तर अशा नागरिकांना मोफत गहू आणि तांदूळ बंद केला जाणार आहे. आता बघा, तुम्हाला पहिलं कागदपत्र त्या ठिकाणी रेशनधारक मित्रांनो सांगितलं आहे, तुमचा उत्पन्नाचा दाखला. आता तुम्हाला वाटत असेल उत्पन्नाचा दाखला कशासाठी, तर बघा, उत्पन्न अनेक रेशनधारकांचं वाढलं आहे. मागच्या वर्षी उत्पन्न वेगळं होतं, परंतु आता जे उत्पन्न आहे ते अनेक रेशनधारकांचे वाढलेलं आहे. तुमचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला पांढरं रेशन कार्ड देण्यात येणार आहे. आता बघा, दुसरं कागदपत्र त्या ठिकाणी सर्वांना सांगण्यात आलं आहे, त्या ठिकाणी तुमचा 7/12 उतारा मागवण्यात आला आहे. आता बघा, तुमचा आधार कार्ड, ज्या ज्या नागरिकांचा 10 वर्षामागील जुना आधार कार्ड असेल तर तुम्हाला अपडेट करण्याची सूचना दिलेली आहे. आता चौथं कागदपत्र काय सांगितलेलं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, तुमचा रहिवासी दाखला.
तुम्ही Maharashtra राज्याचे रहिवासी आहात का, हे कागदपत्र तुम्हाला सांगितलं आहे. आता शेवटचं कागदपत्र या ठिकाणी सांगण्यात येत आहे, पाणीपट्टी बिल, लाईट बिल अशा प्रकारचा एक पुरावा लागणार आहे. आता लवकरच तुम्हाला ration दुकानामध्ये ही कागदपत्रे मागवली जाणार आहेत. अजूनही कागदपत्र तुम्हाला मागवली नाहीत, परंतु आता ही कागदपत्र तुम्हाला मागवण्याची शक्यता आहे.